नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि परत एकदा आपल्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
झालं काय होतं की मध्ये आम्ही काही बिझी झालेलो थोडं आमच्याच कामामध्ये, म्हणजे जरा ऑफिसचा सेटअप वगैरे जरा अजून चांगल्या प्रकारे करत होतो, नवीन स्टाफ हायर केला, सो सगळे एक स्ट्रक्चर करत होतो, पण ते सगळं झालेलं आहे. आणि welcome back to blog. आणि आता आपण आलो होते कर्जतमध्ये, कर्जतमधलं आपल्या घरी आणि मस्तपैकी सगळी सेट आहे आता कर्जत पण, म्हणजे घर पण म्हणा किंवा आजूबाजूचे रिसॉर्ट्स म्हणा. आणि तुम्ही जो बुकिंगला प्रतिसाद आहे त्यासाठी परत एकदा धन्यवाद.
धन्यवाद.
आणि आता आम्ही चाललो आहे ते छोटीशी शॉपिंग करायला, सोनगिरीसाठी थोडी शॉपिंग करायची आहे, घरासाठी पण थोडीशी शॉपिंग.
हम्म.
तर चला आता निघूया आपण. बेसिक शॉपिंग म्हटलं की डीमार्ट. ओके, आलो आहे डीमार्टला, कर्जतमधल्या डीमार्टला. सो शॉपिंग is on, चालू आहे. आपलं थोडं थोडं भरायला लागलेलं आहे. खूप बेसिक बेसिक सामान आहे. थोडं सोनगिरीसाठी आहे, थोडं नंदनवनसाठी आहे आणि थोडं आमच्यासाठी आहे. बघा कर्जतमध्ये आहोत आणि कर्जतमध्ये आले आहेत ते महेंद्र थोरवेजी शिवसेनेचे. जल्लोष चालला इकडे आणि ट्रॅफिक जाम पण झालं. असं सेलिब्रेशन फक्त म्हणजे मुंबईच्या बाहेरच होऊ शकतं. हॅलो, हाय, नमस्कार. एक सेल्फी काढू का? थांबा, चाललो. तो बघा फुल ऑन गर्दी, फुल गुलाल गुलाल. तो फायनली आमचा ट्रॅफिक क्लिअर झालेला आहे. आता फक्त एक लेफ्ट टर्न आहे, तो लेफ्ट टर्न मारला आणि आम्ही ब्रिजवरती चढलो. आता हे इकडे अडकलेले आहेत, यांना बराच वेळ लागला आहे आता, कारण हे आमदारांच्या मागेच आहे.
आता अजिबात घराबाहेर पडायचं नाही यार.
यस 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 <laughs> संध्याकाळी फक्त काहीतरी घेऊन यायचं आहे बाजारातून, ते घेऊन यायला मी जाईन चालते.
पण म्हणजे आपला एरिया ठीक आहे, इकडे नाही यायचं, चौकात नाही यायचं.
हां येस, कर्जत चौकात नाही यायचं आहे. तो आज प्लॅन तर होता चिकन सुका बनवायचा, पण ते प्लॅन आता उद्या पोस्टपोन केला आहे, कारण उद्या आहे रविवार. आणि आता प्रेरणाने इथे मस्तपैकी बटाट्याची कापं काढली आहेत आणि मस्तपैकी आमच्याकडे आहे बघा.
इथे रताळ्याची काप आहेत, ही ही रताळे आहेत, प्रगतला बटाट्याचे आहेत.
अच्छा, इकडे रताळ्याची कापं आहेत का? हां, आणि माझ्यासाठी बटाट्याची कापं. आणि इकडे आमच्याकडे आहे मस्तपैकी आपली कढी आणि भात. ओके, एकदम सिम्पल साधं सोपं जेवण. आणि उद्या चिकन करूया, काय म्हणते प्रेरणा?
हो.
सो शुभ सकाळ. आणि आज आहे रविवार आणि रविवार म्हटलं की आज चिकन डे आहे. आता मस्तपैकी कोथिंबीर, कढीपत्ता, कांदा, लसूण हे सगळं घेतोय आणि नंतर चिकन पण इकडेच घेऊया. आणि हे आहे आपलं दहीवली. ओके, सो समोरच आपली बिल्डिंग आहे the mist म्हणून, आणि दहीवली एकदम चांगला सेंटर पॉईंट आहे. इथून सगळे जे रिसॉर्ट्स वगैरे आहेत ते पुढे इकडेच आहेत. आपले दोन रिसॉर्ट्स इकडेच आहेत पुढे या रस्त्याला, कोंडिवडेकडे जाणाऱ्या, रॅडिसनकडे जाण्याचा रस्ता असं म्हणू शकता तुम्ही. सो बघा, आज काय उपवास नाहीत, पण आज सकाळी प्रेरणाने ब्रेकफास्टला मस्तपैकी साबुदाण्याची खिचडी बनवली आहे. सो प्रेरणाची पण साबुदाण्याची खिचडी चांगलीच रंगते आणि आईची पण. ओके, आणि आपला असा हॉल, कामं चालू आहेत आणि त्याच्याशिवाय असा व्ह्यू.
सो कर्जतला आलं ना की असं वाटतंय की जवळजवळ मी एक वीस पंचवीस वर्षापूर्वीची मुंबई अनुभवतोय. ट्रॅफिक नाही आहे आजूबाजूला, मस्तपैकी शांत मोकळं वातावरण आहे, एकदम शुद्ध हवा आहे आणि अशी बाल्कनी आहे, त्याच्यामुळे तर अजूनच मजा येते. स्पेशली आता थंडीच्या दिवसांमध्ये मस्तच वाटतं. बघा ना, असं आहे बघा, ती आर्टिफिशियल वेली आहेत तर त्या कशा बघा ना हवेने अशा हलत आहेत मस्त. सो एक रिलॅक्स लाईफ. ओके, सो <laughs> कधी कधी मला प्रश्न पडतो की मी मुंबईमध्ये तर राहतोच का? Okay, so ideally I can operate from anywhere आणि कर्जतसारखं ठिकाण असेल तर तिथून पण मी ऑपरेट करू शकतो. पण ठीक आहे, मुंबई मुंबई आहे, काय म्हणता. <laughs> आणि आता जरा चाललेलो होतं आपल्या सोनगिरीला आणि इकडे बघा कशा सगळ्या रस्त्यामध्येच मेंढ्या आणि बकऱ्या, चांगलंच ऊन आहे त्यांचं बघा ना, लोकर किती दाट आहे बघा. दादा मस्तपैकी आता त्यांना चरायला घेऊन चाललेत कुठेतरी. आणि बघा आता आलोय ते आपल्या सोनगिरी फार्म हाऊसवरती. आत्ताच पर्यटक गेलेले आहेत, सो आलेले आणि आता स्टाफ कामाला पण लागला आहे. सो स्विमिंग पूल थोडं थोडं क्लीन करावा लागतो, आधी खाली काय काय पडलेलं असतं ना, ऑलमोस्ट क्लीन झालेलं आहे आणि आता फिल्टर लावला जाईल आणि त्यामुळे तो अजून साफ होईल. बाकी बघा वरती बघा किती मस्त वाटायला लागलं आता हिवाळ्यामध्ये, भारीच ना. पावसाळ्यामध्ये कसा खूप पाऊस पडतो इथे, त्याच्यामुळे तुम्हाला थोडं झाकून वगैरे ठेवावं लागतं. पण आता एकदम सगळं मस्तपैकी ओपन, आता मोस्टली सगळेजण वरतीच असतात. ओके, सो party वगैरे करायला सगळ्यात ही हायलाईट आहे मचाण म्हणजे. आणि बाकी आता वेल मेंटेन आहे, सगळा कलर वगैरे काढलेला आहे, तुम्हाला लास्ट टाइम मी दाखवलेला. इकडे शशी आहे. ओके, हॅलो शशी. तर शशी मेन इन्चार्ज असतो, तुम्ही आलात तर इकडे. बाकी बघा आता इकडे पण छान कलर वगैरे काढून घेतला, हे सगळ्या भिंतींना कलर काढला, खालती लाद्यांना कलर काढला, इकडे पण कलर काढला. इथे जरा पावसाळ्यामध्ये कसं थोडं थोडं असं शेवाळ उगवलेलं, बेसिन दुरुस्त केला. सो अशी छोटी मोठी कामं बरेच असतात. इकडे फ्रीज ठेवून दिलेलं आहे. ओके, बाकी आपला कॅरम आहे इकडे, सगळे टेबल्स वगैरे आहे. तर आता जरा एकदम रूप सगळं चेंज झालं आहे जरा. Okay, so that was a plan. Okay, कारण आम्ही एप्रिलला घेतलेलं आणि आम्हाला पावसाळ्यामध्ये बघायचं होतं की काय काय होतं आधी, तर त्यानुसार आता आम्हाला अंदाज आला आहे की काय काय होऊ शकतं. एकतर कळलं की बाबा ॲटलिस्ट पावसाचं पाणी इथे येत नाही, भरत नाही वगैरे, तर ते एक thank God, ती एक चांगली गोष्ट झाली तशी. ओके, बाकी इथे वो दोन वॉशरूम आहेत प्रायव्हेट. सो आधी आम्ही प्लॅन करत होतो की बरंच काही करायचं अजूनसुद्धा, म्हणजे कॅम्पिंगचं वगैरे, पण बघू वेळ मिळेल, काय करायचं कसं करायचं. आणि जसं तुम्हाला बोललो बघा मस्तपैकी लांबवर तिकडे दूरवर डोंगर आहेत, तिकडेच कुठेतरी आपली ट्रेन जाते. तिथे भातशेती आहे, यावेळी काही जास्त भातशेती केली नाही, पण आपला हा मचाण मस्तपैकी, आणि मचाणवरून बसून मस्तपैकी आपला समोरच जातो आपला सोनगिरी फोर्ट. गाडी पण तिकडे पार्क केली आहे. स्विमिंग पूल पण क्लीन झालेला आहे आता. छोट्या छोट्या गोष्टी कचरा बिचरा उचलण्याचं काम चालू आहे. असं पालापाचोळा बराच पडत राहतो. सो येऊ शकता तुम्ही. अजून थोडी थोडी छोटी मोठी कामं बाकी आहेत. ओके, तर ती होऊन जाईल. ॲक्च्युली का पाऊस आणि उसंतच नाही दिली यावेळी, कंटिन्युअसली पाऊस पडतच होता, म्हणजे आठवड्याभरानंतर परत पाऊस पडत. आणि हे कसं आपलं फार्म हाऊस आहे त्याच्यामुळे गवत वाढतं. आता बघा तिकडे आम्ही प्लॅन करतोय की म्हणजे भाजी वगैरे करायची. ओके, सो त्याच्यासाठी तिकडे तयारी चालू आहे. ओके, सो बघूया.
भाजी वगैरे लावण्याचा प्रयत्न प्लॅन आहे, पण तो काय लावायची आहे ते वगैरे सगळं मी तुम्हाला दाखवेन नंतर. ओके, आता तरी जरा साफसफाई करून घेतो आहे. ओके, आणि बाकी आता इकडे पण आता परत एकदा मशीन फिरवावी लागेल, थोडं अजून नीट क्लीन क्लीन करावं लागेल. पण आता पाऊस थांबला आहे बऱ्यापैकी, आता मला वाटत नाही पाऊस येईल. आणि फक्त पाऊस पडला की पटकन गवत वाढतं, हा एक आहे इश्यू या प्रॉपर्टीमध्ये, पण ठीक आहे, तर ते रिझॉल्व्ह होऊन जाईल आता. आता हार्डली काही दिवसांचाच प्रश्न आहे. ओके, एखाद दिवसा दोन दिवसामध्ये साफ होईल आणि नंतर मला वाटत नाही परत येईल ते गवत. काय म्हणता, कोणती भाजी लावूया आपण इकडे? तुमच्या काय सजेशन्स आहेत का? Do let me know. भरपूर मोठा कुणका आहे, म्हणजे हा कुणका तर आता क्रिकेट खेळण्यासाठी आहे आणि इकडचा कुणका आहे तर तो बॅडमिंटन आणि लहान मुलांचे खेळ वगैरे किंवा त्याच्यासाठी आहे. तर त्याच्यामुळे हे दोन कुणग्यात तर आपण काय करणार नाही, पण त्या कुणग्यामध्ये आपण वेगवेगळी भाजी लावू शकतो. सो बघूया कसं काय प्लॅन होतोय ते. तो मगाशी तुम्ही शेळ्या मेंढ्या बघितल्यात, आता इकडे म्हशी बघू शकता तुम्ही. सो कर् कर्जतमध्ये हे नॉर्मल आहे, तुम्हाला शेळ्या मेंढ्या म्हशी किंवा वेगवेगळे प्राणी दिसत राहणार. आता हिने आडवी चालली आहे आणि रस्ताच बंद करून ठेवला आहे ब्लॉक.
आडवी आली.
पण हे कोणत्या म्हशी आहेत तुम्हाला माहिती आहेत का? मुरा वाटतात असं वाटतं तर आहे त्यांच्या शिंगावरून. नो आयडिया, बट मला पण एवढं कळत नाही. तर आपण निघालो आहोत आपल्या सोनगिरी फार्म हाऊसवरून परत घरी. आता चिकन आपली वाट बघताय. प्रेरणा रेडी आहेस ना?
हो,
सगळं रेडी करून ठेवलेलं आहे प्रेरणाने. तर आता पटापट बनवायला घ्यायचं आहे चिकन सुक्का.
येस.
आणि प्रेरणा, डीमार्टवरून आपण काय आणलं?
डीमार्टमधून आपण मलबार पराठा आणलाय. सो प्रगतला आम्ही केरळला गेलो ना तेव्हापासून तो लच्छा पराठा खायची खूप अ, आवड निर्माण झाली आहे त्याच्यामध्ये.
हां हां येस येस येस
सो त्याला तो प्रचंड आवडतो, तर तो डीमार्टमध्ये मिळतो नेहमीच.
येस.
तर यावेळेला आता घेतलं तर तो चिकन सुक्का बरोबर तो मस्त खाणार आहे.
तर चिकन सुक्का मस्त लागतो आणि त्याच्याशिवाय राईस पण असणारच आहे.
हो.
ओके, आणि त्याच्याशिवाय संध्याकाळी अजून पण काही प्लॅन आहे. ओके, तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगेनच. जरा कर्जतमधले काही काही रस्ते आहेत ना, त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे जरा खराब झालं, पण सिमेंटचे बनतात हा सगळे कर्जतमधले रस्ते, तर ते एक चांगलं आहे. होपसो लवकरच होऊन जातील कर्जतमधले सगळे रस्ते. आणि जसं तुम्हाला बोललो, आज आहे आपल्याकडे मस्तपैकी चिकन सुक्का आणि मलबारी पराठा आणि राईस. तर प्रेरणा इकडे मस्तपैकी चिकन घेतलं. प्रेरणा, अजून काय काय आपल्याकडे?
इकडे कांदा आहे, टोमॅटो आहे, हिरवी मिरची, आलं लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट बनवून घेतलेली आहे.
पेस्ट.
इथे आपले खडे मसाले आहेत, कढीपत्ता आहे, मालवणी मसाला आपला आणि त्याच्याशिवाय शेवटी कोथिंबीर.
येस.
आणि इकडे आहे थोडंसं वाटप कांदा खोबऱ्याचं.
आणि मोस्टली आजकाल ना आम्ही ना चिकन सुक्काच असं जास्त ड्रायमध्ये बनवायला लागलो आहे. ओके, कारण आम्हाला तेच आवडतं. कारण हे असं मलबारी पराठ्याबरोबर किंवा भाकरीबरोबर खाता पण येतं, त्याच्याशिवाय मग मस्तपैकी ते राईसबरोबर पण खाता येतं आणि त्याच्याशिवाय थोडं कोल्ड्रिंक बरोबर पण खाता येतं. तर प्रेरणाचं तमालपत्र आणि खडे मसाले जात आहेत आता. हे बघा, थोडीशी प्रेरणाने बघा असं तेल तापायला लागलं आपलं आता. आणि त्याच्यामध्ये आता जातोय तो आपला छान कांदा.
सो बघा, कांदा आम्हाला भरपूर आवडतो, स्पेशली मला. ओके, तर त्याच्यामुळे भरपूर कांदा आमच्याकडे टाकला जातो.
किती महाग हो.
हां, संपत नाही आमच्याकडे. <laughs> सो कांदा तर पाहिजे. ओके, म्हणजे मला
हा कांदा आता शिजला की एकदम कमी होणार, मऊ होऊन ना, म्हणजे आता दिसताना तो एवढा दिसतोय, पण तो मऊ झाला की आकसतो, म्हणजे थोडा कमी होऊन जातो तो.
हां. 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 येस येस. सो कांदा तर आपला गेलेला आहे आणि त्यानंतर आता कांदा जरा लालसर होते ना प्रेरणा.
हो.
आणि इकडे बघा, छान असं स्टडी टेबल, मस्त थंडगार हवा येते बाल्कनीमधून, एवढं भारी वाटतं ना. म्हणजे आता मी मुंबईमध्ये ही गोष्ट ना भरपूर मिस करायला लागलो. तर मुंबईमध्ये उद्या घर घ्यायचं झालं ना तर काय म्हणता, बाल्कनी तर पाहिजे अशी यार. बाल्कनीची मजाच काय वेगळी आहे. म्हणजे ना तुम्हाला असं मोकळं मोकळं वाटायला लागतं. आणि ऑफकोर्स कर्जतची हवा जरा शुद्ध आहे, थंड आहे. ओके, त्याच्यामुळे तर वेगळीच मजा आहे. पण मुंबईमध्ये पण ॲटलिस्ट बाल्कनी असली तर कसं जरा मोकळं मोकळं वाटेल, कोंदटल्यासारखं वाटणार नाही. ओके, सो हे जरा कर्जतमध्ये किंवा मुंबईच्या बाहेर राहूनच आपल्याला जाणीव होते. सजवलेल्या लाईट्स वगैरे तर आम्ही असं आमच्याकडे नेहमीच दिवाळी किंवा थर्टी फर्स्ट असल्यासारखीच लाईटिंग असते, तर रात्रीची लाईट लावतो आम्ही थोडीफार. ओके, सो ती एक मजा आहे. सध्या पुस्तक वाचतो ते हे छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ आणि कर्तृत्व, जादूनाथ सरकार. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जे म्हणजे कोणतंही पुस्तक आयुष्याच्या वेगवेगळ्या स्टेजवरती वाचतो ना तेव्हा ना काहीतरी वेगळंच जाणवतं. ओके, म्हणजे लहानपणी वाचायचो ना तर खूपच आदर्शवादी असं एक ॲप्रोच होता. आणि आत्ता ना जेव्हा हे पुस्तक वाचतोय स्पेशली, ओके, तेव्हा खूप प्रॅक्टिकल ॲप्रोचने हे पुस्तक लिहिलेलं आहे की म्हणजे ॲक्च्युअल परिस्थिती कशी होती. म्हणजे जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज नंतर छत्रपती शिवाजी महाराज झाले, पण आधी तर ते एक सरदाराचे मुलगे होते आणि त्यांची छोटीशी अशी जायदाद होती पुण्याच्या आजूबाजूला, आणि तिथून त्यांनी कशी सुरुवात केली आणि छोटे छोटे किल्ले घेतले आणि एकाच वेळी ते आदिलशाही, मुघल, कुतुबशाही, पोर्तुगीज, सिद्धी, इंग्रज आणि त्याच्याशिवाय इंटरनल बंडाळी म्हणजे आजूबाजूला असलेले मराठी सरदार यांच्याबरोबर लढाया करत करत कसं आपलं साम्राज्य निर्माण केलं. ओके, तर त्याची आत्ताची हे पुस्तक वाचायला एक वेगळीच मजा येते आणि एक वेगळाच इन्साईट आहे आणि मजा येते पुस्तक वाचायला.
इथे मी कांदा शिजताना थोडंसं मीठ घातलं, म्हणजे कांदा लवकर परतावा आणि शिजावा त्यासाठी. सो आता याच्यामध्ये मी ही आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट टाकते.
येस.
थोडीच घालते कारण आपण ऑलरेडी चिकनला मॅरिनेट करताना लावली होती.
आणि चिकन बघू शकता मस्त मॅरिनेट झालेलं आहे. कारण किती वेळ ठेवलं आपण?
दीड तास झाला असेल.
हां, दीड तास झाला. ओके, सो ते आम्ही लवकर आणलेलं चिकन आणि मॅरिनेट करत मस्तपैकी ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे अजून चव येईल. प्रेरणाचा कुकर तिकडे शिट्टी मारतोय.
आणि आता आलं लसूण छान तेलावर परतून झालं की याच्यात आपण घालणार आहोत हे मसाले. इकडे मी गरम मसाला घेतलाय, हळद घेतली, लाल तिखट आणि मालवणी मसाला आपला.
येस येस, सगळी तुम्हाला माहिती आहे, या सगळ्या मसाल्यांचीच कमाल आहे आणि त्याच्यामुळेच त्या चिकनला अशी चव येते. बघा, मला तर तोंडाला आताच पाणी सुटलं. आणि तो मसाल्याचा जो एक सुगंध येतो ना, तो जेव्हा जवळ उभं राहून आपण घेतो, चांगलीच भूक लागायला लागलेली आहे मला.
आणि आता टोमॅटो घालून.
टोमॅटो, येस.
टोमॅटो पाच एक मिनटं छान मऊ होऊ देऊया याच्यात.
येस
आणि मग आपण हे जे कांदा आणि खोबऱ्याचं वाटप केलंय भाजून, तर मग ते घालूया.
येस
आणि आता कांदा आणि टोमॅटो छान मस्त एकजीव झालेला आहे, तेल सुटायला लागलेलं आहे त्यातून.
येस
आता आपण घालूया हे कांदा खोबऱ्याचं वाटप आणि हे छान परतून घेऊया.
बघा नाही, ग्रेव्हीच काय एवढी खतरनाक झालेली दिसते.
आणि आता याच ग्रेव्हीमध्ये आपल्याला चिकन शिजवायचं आहे, पाणी न वापर, कारण टोमॅटोला पाणी सुटेल, चिकनला पण सुटणार, कारण ऑलरेडी आपण त्याच्यात दही मॅरिनेट केलेलं आहे.
टोमॅटोला पाणी सुटेल ना. मॅरिनेशनसाठी पण काय काय वापरलंस?
मॅरिनेशनसाठी आपण दही, मालवणी मसाला, आलं लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरची पेस्ट, त्याच्यानंतर थोडीशी हळद घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे आणि छान असं मॅरिनेट केलेलं आहे.
आपला मस्तपैकी असा मसाला पण रेडी होतोय.
आता आपण याच्यात घालूया हे मॅरिनेट केलेलं चिकन.
चिकन. वा, आणि चिकनचे मोठमोठे पीस. सो आज काही फ्रेंड्स पण येणार आहेत आणि काही आपल्या बिझनेसच्या मीटिंग्स पण आहेत. सो त्याच्यासाठी पण ही तयारी आहे. <laughs> सो त्यांना पण हे सगळं खायला मिळणार आहे. आणि त्याच्याशिवाय आज सोनगिरीला पण एक प्लॅन आहे. ओके, बघूया कसं काय सगळं वर्कआउट होतं ते ते मिळण्यावरती आहे, पण ते मी तुम्हाला तिथेच सांगेन.
मिळण्यावर आहे ते. आणि आता हे मीडियम फ्लेमवर आपण एक पंधरा ते वीस मिनटं छान शिजवून घेऊया.
शिजवत ठेवायचं आहे. येस
जरासं मी फक्त दोन चमचे मोजून पाणी घातलंय, कारण जे आपण मॅरिनेट केलेलं होतं ते थोडं कढईला लागलेलं म्हणून, सो तेवढंच पाणी.
येस बघा,
बाकी तर टोमॅटोला पाणी सुटणार आहे, दही आहेच, सो त्याच्यातच शिजत राहील.
बाकी शिजत राहील ते.
आणि मध्ये मध्ये थोड्या वेळाने आपण हे करत राहू, हलवत राहूया प्रॉपर, म्हणजे खाली चिकट चिटकणार नाही.
हां, येस
आणि इथे आपलं चिकन मस्त शिजलेलं आहे.
येस चिकन सुक्का किंवा चिकन मसाला बोला. आणि बघा एकदम ड्राय ड्रायमध्ये आहे, ड्रायमध्ये आहे, पण जसं तुम्हाला म्हटलं बघा एकदम ग्रेव्ही पण नाही आहे, तर मिक्स आहे. आणि म्हणजे तुम्हाला मस्तपैकी भाकरीबरोबर किंवा पराठ्याबरोबर पण खाता येईल आणि तुम्हाला भाताबरोबर पण खाता येईल आणि मला मस्तपैकी कांद्याबरोबर पण खाता येईल. <laughs> तर या कोण कोण येत आहे जेवायला कर्जतमध्ये, असं चालूच असतं आपल्या कर्जतमध्ये. तर आता थोड्याच वेळात भेटूया जेवणाच्या टेबलावरती. आणि बघा आपलं जेवणाचं ताट आता रेडी झालेलं आहे. ओके, मस्तपैकी बघा ही चिकनची अशी तंगडी, चिकन सुक्का, इकडे मस्तपैकी कांदा आहे, काकडी आहे आणि लच्छा पराठा. आणि त्यानंतर मग मी राईस घेईनच. आणि समोर असा व्ह्यू मस्तपैकी आपला बाल्कनीमध्ये बसायचं आणि थोडासा जेवणावरती ताव मारायचा. काय म्हणता, संडे आहे तर थोडं सेलिब्रेशन झालंच पाहिजे. आणि <laughs> थोडं महाराष्ट्रामध्ये पण फायनली इलेक्शनचे रिझल्ट लागलेले आहेत आणि सेलिब्रेशन चालू आहे, तर आपण पण थोडं सेलिब्रेट करूया. काय म्हणता? सो आम्ही पण जरा मस्तपैकी एन्जॉय करतो, रिलॅक्स करतो आणि नंतर मग आपल्याला कामावरती तर लागायचंच आहे, काम तर चालूच आहे. पण आता या व्लॉगमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.